स्वागत आहे मित्रांनो तुमचं स्टडी कल्चर या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत दोन हजार एकोणावीस ते दोन हजार तेवीसमधले प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स मॅथ रिझनिंगचे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की कशा प्रकारे क्वेश्चन हे मॅथ रिझनिंगचे येत असतात आणि ते कशा प्रकारे सॉल्व करायचे असतात, हे सगळं तुम्हाला कळेल आणि याच्यावरून तुम्हाला आयडिया मिळून जाईल. आणि जी तुम्ही आत्ताची जी सेट एक्झाम देणार आहात ती त्याच्यामध्ये याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर चला तर आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे बघा, एक काम सहा पुरुष किंवा आठ मुले चोवीस दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम सात पुरुष आणि बारा मुले मिळून किती दिवसात पूर्ण करतील? तर बघा मित्रांनो, ऑप्शन दिलेत. ऑप्शन ए आहे बारा, ऑप्शन बी आहे नऊ, ऑप्शन सी आहे दहा, ऑप्शन डी आहे सोळा. तर ह्याच्यामध्ये बघा, एक काम सहा पुरुष किंवा आठ मुले चोवीस दिवसात पूर्ण करतात, तर ह्याच्यामध्ये दिल्याप्रमाणे काय आहे, सहा पुरुष is equal to आठ मुले आणि आठ मुले चोवीस दिवसात कार्य पूर्ण करू शकतात असं आपण मानून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर एक पुरुष त्याच्यानंतर एक पुरुष is equal to आठ छेदात सहा is equal to ह्याला आपण भाग द्यायचा दोनाने, बेचोक आठ बेत्रिक सहा, तर आपलं आन्सर आलं चार छेदात चार छेदात तीन. तर तसंच सात पुरुषांसाठी सुद्धा करून घ्यायचं, मांडून घ्यायचं आधी. चार छेदात तीन गुणिले सात, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस छेदात तीन मुले. हे बघा, नंतर आता एकूण मुले काउंट करायचे, तर एकूण मुले अठ्ठावीस छेदात तीन अधिक बारा आहे. तर आता आपण काय करायचं, ज्या अंशामध्ये त्यांची ॲडिशन करून घ्यायची, ती येते अठ्ठावीस अधिक बारा किती होतात चौसष्ट आणि छेदात तीन जशा तसे हे मांडून घ्यायचं. त्याच्यानंतर आठ मुले चोवीस दिवसा दिवसात कार्य पूर्ण करू शकतात, तर ते मांडून घ्यायचं. आता चौसष्ट छेदात तीन मुलांना कार्य पूर्ण करण्यास लागणारा कालावधी, तर पूर्ण मांडून घ्यायचं. चोवीस गुणिले आठ गुणिले तीन छेदात चौसष्ट, तर आठ एके आठ, आठ आठ चौसष्ट, आठ एके आठ, आठ त्रिक चोवीस आणि तीन गुणिले तीन नऊ. हे आपला आन्सर आहे नऊ दिवस. नेक्स्ट, सॉरी, तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी नाईन. आता पुढे बघूया.
एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकशे अठ्ठावीस सेंटीमीटर स्क्वेअर आहे व त्याची उंची संबंधित पायापेक्षा दुप्पट आहे, तर त्या पायांची लांबी किती? तर ऑप्शन दिले, ऑप्शन ए आहे सहा सेंटीमीटर, ऑप्शन बी आहे सात सेंटीमीटर, ऑप्शन सी आहे बारा सेंटीमीटर आणि ऑप्शन डी आहे आठ सेंटीमीटर. तर बघा मित्रांनो, समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकशे अठ्ठावीस सेंटीमीटर स्क्वेअर आहे, तर त्याच्या पायांची आपल्याला काय विचारली, लांबी विचारलेली आहे. तर बघा हे कसं सॉल्व करायचं. समांतरभुज क्षेत्रफळ किती सांगितलं आहे? समांतरभुजचे क्षेत्रफळ एकशे अठ्ठावीस सेंटीमीटर स्क्वेअर सांगितले. मग आपण उंची काय मानायची? उंची आपण ए मानू आणि पाया आपण त्याचा बी मानू. तर उंची संबंधित पायाच्या काय आहे? दुप्पट आहे, तर A is equal to two B. आणि समांतरभुजचे क्षेत्रफळ काय आहे? लांबी गुणिले रुंदी, एल न एल इंटू बी, लांबी गुणिले रुंदी, लेंथ इंटू ब्रेड्थ. अँड त्याच्यानंतर आता ते मांडणी केल्यानंतर ए आपण काय मांडला आहे? टू बी, बरोबर. मग तो मांडायचा आपण two B into B is equal to क्षेत्रफळ लिहायचं एकशे अठ्ठावीस. मग आता इथे बी आहे, इथे बी आहे, मग बी इंटू बी काय होतो? बी स्क्वेअर होतो आणि टू ॲज it is. तर two B square two B square is equal to एकशे अठ्ठावीस. तर आता बी स्क्वेअर इथेच ठेवूया आपण, इथे एकशे अठ्ठावीस. हा इथे काय संबंध आहे यांचा गुणिलेचा, तर इथे गेल्यावर तो डिव्हिजनला जाईल म्हणून मग बे एक बे, बेसक बारा, बे बेचोक आठ. तर आपलं काय आलं? बी स्क्वेअर चौसष्ट आणि चौसष्टचा वर्ग काय आहे? आठ. तर मग पायांची लांबी किती आली? बी is equal to आठ सेंटीमीटर. आणि म्हणून आपलं आन्सर आहे ऑप्शन ऑप्शन डी आठ सेंटीमीटर. चला पुढे बघूया. एका नावेत सरासरी बावीस किलोग्रॅम वजनाची पंचवीस मुले बसली. नावाड्यासह सर्वांचे सरासरी वजन चोवीस किलोग्रॅम झाले, तर नावाड्याचे वजन किलोग्रॅममध्ये किती? तर ऑप्शन आहेत बघा, ऑप्शन ए चौऱ्याहत्तर, ऑप्शन बी एकाहत्तर, ऑप्शन सी पंच्याहत्तर, ऑप्शन डी आहे शंभर. तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, एका बोटीत सरासरी बावीस किलो वजनाची किती मुले बसली आहेत? पंचवीस. तर ह्याच्यामध्ये बघा सरासरी is equal to काय लिहायचं, सर्व वस्तूंची बेरीज अपॉन वस्तूंची एकूण संख्या, हे सरासरीचं आपलं सूत्र असतं. तर त्याच्यामध्ये बघा सर्व पंचवीस मुलांचे एकूण वजन करून घ्यायचं, बावीस गुणिले पंचवीस, त्यांचा गुणाकार करून पाचशे पन्नास किलो आलं. नंतर सर्व मुले आणि नावाड्यांचे एकूण वजन करून घ्यायचं, मग सर्व मुले सर्व मुले आणि नावाड्याचे एकूण वजन करताना चोवीस गुणिले सव्वीस, तर किती आलं? सहाशे चोवीस. आणि पाचशे पन्नास सहाशे चोवीस मायनस पाचशे पन्नास यांचं आपण केल्यावर किती येतं? चौऱ्याहत्तर किलो. तर मग मित्रांनो हे बघा, याचं आन्सर आहे चौऱ्याहत्तर किलो. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ए चौऱ्याहत्तर. पुढे बघूया. दयानंदने आपल्या शेताच्या एक छेदात तीन भागात ऊस, एक छेदात चार भागात भुईमूग व उरलेल्या पंचवीस एकरात ज्वारी लावली, तर दयानंदचे एकूण किती एकर शेत आहे हे काढायचं आहे आपल्याला. तर बघा मित्रांनो, दयानंदने आपल्या शेताच्या एक तृतीयांश भागात काय लावलं आहे? ऊस लावला आहे. आणि एक चौथांश भागामध्ये काय, चतुर्थांश भागामध्ये काय लावलं आहे? भुईमूग. आणि उरलेल्या पंचवीस एकरात त्यांनी ज्वारी लावून टाकली. तर आता आपल्याला एकूण एकर किती शेत आहे हे काढायचं आहे. ऑप्शन दिलेत बघा. ऑप्शन ए आहे पन्नास, ऑप्शन बी आहे साठ, ऑप्शन सी आहे एकशे वीस आणि ऑप्शन डी आहे पंच्याहत्तर. तर बघा कसं सॉल्व करायचं ते, जे दिलेलं आहे ते सगळं मांडून घ्यायचं. त्याच्यानंतर एकूण शेत क्षेत्रफळ आपण टी एकर असं मानू, त्यामुळे ते पूर्ण आपण मा मांडून घ्यायचं. एक तृतीयांश आहे तर टी छेदात तीन प्लस टी छेद टी छेदात चार अधिक पंचवीस आणि is equal to T. तर मग ह्याच्यात four T plus three T छेदात बारा अधिक पंचवीस is equal to T. नंतर यांचं ॲडिशन करून घेतली, सेवन टी छेदात बारा अधिक पंचवीस is equal to T. त्याच्यानंतर बारा टी मायनस सेवन टी छेदात बारा तर पंचवीस. तर मग बारा टी मायनस सेवन बाय गेलं फाय टी छेदात बारा. त्याच्यानंतर पाच आणि पाच भाग देऊन दिला आपण, मग टी छेदात बारा is equal to five राहिला आणि T is equal to five into twelve, तर टी is equal to साठ एकर. तर मित्रांनो आपला आन्सर आहे ऑप्शन बी साठ. किती रकमेची गुंतवणूक दोन वर्षासाठी दसादशे चौदा रुपये व्याजदराने वार्षिक चक्रवाढीने केल्यास पाच हजार चारशे अठ्ठावन्न पॉईंट थर्टी टू बत्तीस मिळतील? तर ऑप्शन दिले बघा. ऑप्शन ए आहे चार हजार एकशे वीस, ऑप्शन बी आहे तीन हजार तीनशे, ऑप्शन सी आहे चार हजार दोनशे आणि ऑप्शन डी आहे चार हजार चारशे. तर बघा मित्रांनो, जे दिलेले आहे ते सगळं मांडून घ्यायचं.
कालावधी कितीला आहे? दोन वर्ष. दर आहे चौदा टक्के. रक्कम किती आहे? पाच हजार चारशे अठ्ठावन्न पॉईंट बत्तीस. आणि त्याच्यामध्ये सूत्र वापरले A is equal to P into one plus R upon hundred raise to T. हे बघा मित्रांनो, तुम्ही हे नोट डाऊन करून घ्या आणि हे कॅल्क्युलेशन तुम्ही करून घ्या, तुम्हाला आन्सर मिळून जाईल. तर आपलं आन्सर आहे चार हजार दोनशे. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ऑप्शन सी चार हजार दोनशे. एका पुस्तकाची किंमत शेकडा वीसने कमी केल्यास त्याचा खप पंचवीस टक्केने वाढला, तर पूर्वीच्या उत्पन्नात शेकडा कितीने फरक पडला? तर ऑप्शन ए आहे दहा, ऑप्शन बी आहे वीस, ऑप्शन सी आहे पंचवीस, ऑप्शन डी आहे झिरो. तर बघा मित्रांनो, शंभर प्रतींची आपण शंभर रुपये किंमत मानू. मग त्याच्यामध्ये शंभर मायनस ट्वेंटी, शंभर मायनस वीस is equal to ऐंशी रुपये. तर एकशे पंचवीस प्रति एकशे पंचवीस छेदात शंभर गुणिले ऐंशी छेदात एक, तर आपलं आन्सर आहे शंभर. म्हणून काय करायचं, पूर्वीचे उत्पन्न किती होतं शंभर आणि सॉरी आत्ताचे उत्पन्न होते शंभर आणि मायनस त्याच्यातून पूर्वीचे उत्पन्न करायचे, तर आपल्याला मिळतं सी, त्याच्यातला फरक काय मिळतो आपल्याला झिरो, शून्य मिळतो. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन डी शून्य. आता बघा मित्रांनो, एक वस्तू दोन हजार एकशे वीस रुपयेने विकल्याने मिळणारी शेकडा नफा व तीच वस्तू चौदाशे ऐंशी रुपयेने विकल्याने होणारा शेकडा तोटा सारखाच असेल तर ती वस्तू किती किमतीस विकल्यास वीस टक्के नफा होईल? तर ऑप्शन दिले, ऑप्शन ए आहे दोन हजार एकशे साठ, ऑप्शन बी आहे दोन हजार दोनशे, ऑप्शन सी आहे दोन हजार पन्नास, ऑप्शन डी आहे एकोणावीसशे. तर ह्याच्यामध्ये बघा, विक्री किंमत आपण दोन हजार एकशे वीस वीस आहे विक्री किंमत. त्याच्यानंतर विक्री किंमत पहिली आपण दोन हजार एकशे वीस कन्सिडर करू आणि दुसरी विक्री किंमत आपण चौदाशे ऐंशी कन्सिडर करू. तर त्याच्यामध्ये सूत्र काय वापरायचं, तोटा is equal to खरेदी किंमत मायनस विक्री किंमत आणि नफा मा नफा मानायचा विक्री किंमत मायनस खरेदी किंमत आणि पर्सेंटेज नफा आहे नफा मायनस खरेदी किंमत इंटू हंड्रेड. तर समजा खरेदी किंमत आपण एक्स मानली तर तोटा त्याच्यामध्ये एक्स मायनस चौदाशे ऐंशी आणि नफा पण एक हजार दोन हजार एकशे वीस असं मानून खरेदी किंमत काय आहे अठराशे. तर आता पर्सेंटेज नफामध्ये नफ त्याचं सूत्र आहे नफा छेदात खरेदी खरेदी इंटू हंड्रेड. तर त्याच्यानंतर हे पूर्ण मांडणी केल्यावर आपल्याला नफा मिळतो कॅल्क्युलेशन करून तीनशे साठ आणि वस्तू किमतीस विकल्याने अठराशे प्लस काय करायचं तीनशे साठ, तर आपल्याला आन्सर येतो ऑप्शन ए दोन हजार एकशे साठ. अशा प्रकारे सॉल्व करायचे आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. असेच नवीन व्हिडिओ तुम तुमच्यासमोर येत राहतील. Thank you.